नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 13 मार्च 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 47 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 22,500 नग. कमीत कमी दर आले 250 रुपये, जास्तीत जास्त दर आले 350 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,950 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3650 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2650 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर राहिले 3 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 1525 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1815 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3500 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6721 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 90 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1700 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,35,805 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2500 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 300 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1875 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 589 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1250 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 27 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. धन्यवाद.